तर ही दृश्य थेट पूर्व द्रुतगती मार्गावरची, जिथे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. ठाण्यातील तीन हात नाका ते मुलुंड टोल नाका मुंबईच्या दिशेनं मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. तर ही वाहतूक कोंडी जी आहे त्यामुळे मोठा मनस्तापही वाहन चालकांना सहन करावा लागतोय. गेल्या अर्ध्या ते पाऊण तासापासून संथ गतीनं वाहन रस्त्यावरती धावत आहेत. दरम्यान रस्त्यावरती पडलेले खड्डे असो, अर्धवट सुरू असलेली कामं आणि सिग्नल यंत्रणा या सगळ्यांचा सुद्धा फटका बसताना दिसतोय. याच वाहतूक कोंडीचा प्रश्न घेऊन आज मनसे रस्त्यावरती उतरणार आहे. प्रमोद उगले आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. प्रमोद, पूर्व द्रुतगती मार्गावरची सध्याची सविस्तर अपडेट.
पहिला दिवस आहे आणि पहिल्याच दिवशी मुंबईकरांचे मेगा हाल सकाळपासूनच सुरू झालेले आहेत. जवळपास 4 ते 5 किलोमीटरच्या रांगा ह्या ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर लागले असून मुंबईकरांना ऑफिसला पोहोचण्यासाठी आजही दिरंगाईचा किंवा लेट होण्याचं शक्यता वर्तवली जाते. विशेष म्हणजे ही जी ट्रॅफिक कोंडी ही प्रत्येक वेळेचं झालेलं असून जवळपास 4 ते 5 किलोमीटर या ट्रॅफिकच्या रांगा लागलेल्या आहेत.
धन्यवाद प्रमोद सविस्तर अपडेटसाठी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.